अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
दिवाळी सुट्टीचा आनंद वेगळ्या पद्धतीने साजरा करत टोप येथील शहीद भगतसिंग ग्रुपने एक आगळा वेगळा उपक्रम राबवला आहे. या ग्रुपमधील लहान मुलांनी मिळून प्रसिद्ध किल्ले राजगडचा सुंदर नमुना तयार केला आहे, जो सध्या टोप आणि परिसरातील नागरिकांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरलं आहे.
दिवाळी सुट्टीचा आनंद उपभोगत असताना टोप येथील शहीद भगतसिंग ग्रुप यांनी एक वेगळाच उपक्रम राबवला आहे. या ग्रुपमधील लहान मुलांनी मिळून प्रसिद्ध किल्ले राजगड याचा सुंदर किल्ला तयार केला असून तो पाहण्यासाठी टोप व परिसरातील नागरिकांची गर्दी होत आहे. या किल्ल्याची रचना अतिशय बारकाईने करण्यात आली आहे. गडाचा बुरुज, दरवाजे तसेच शिवराजांचा दरबार अशा सर्व घटकांचा समावेश करण्यात आला आहे. मुलांच्या कल्पकतेचे आणि मेहनतीचे हे उत्कृष्ट उदाहरण असल्याचे किल्ला पाहण्यासाठी आलेले ग्रामस्थ व पाहुणे सांगत आहेत. टोपमध्ये दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर उभारलेला हा किल्ले राजगड नमुना आकर्षणाचे केंद्र ठरत असून अनेक नागरिक आणि लहान मुले या ठिकाणी मोठ्या कुतूहलाने भेट देत आहेत.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.